Yawatmal जिल्ह्यातील उमरखेड मतदारसंघात जनतेचा कौल कुणाला आहे? आमचे प्रतिनिधी ताहेर मिर्झा यांनी तालुक्यातील अनेक गावांचा आढावा घेतलाय.
नोव्हेंबरला मतदान होणार आहे.
हा.
दोन उमेदवार उमरखेड विधानसभेत मैदानात आहे, किसनराव वानखेडे आणि साहेबराव कांबळे.
हो. हो.
तर तुम्ही मतदान कोणाला?
आम्ही किशनराव वानखेडे.
BJP का?
BJP. कारण की स्थानिकचा उमेदवार आहे ना किशनराव वानखेडे, आमच्या स्थानिकचा उमेदवार. आणि साहेबराव कांबळे हे आम्हाला माहीत नव्हतं. या 2 वर्षात फक्त साहेबराव कांबळे माहीत आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या सुखादुखात धावून येणारा आम्हाला उमेदवार पाहिजे ना, स्थानिकचा पाहिजे. त्याच्यामुळे BJPचा उमेदवार स्थानिकचा आहे, त्याच्यामुळे आम्ही BJPला मतदान करणार.
बरोबर. आता हा तो बेलखेडचे आहे, ते तो नेहमी म्हणते बेलखेड
बेलकडचे आहेत, पण ते 2 वर्षात इकडे आले नाही. याच्या आधी कुठं होती आपल्याला माहीतच नाही त्याचं.
संपर्क होणार नाही निवडून आल्यावर असं वाटतंय का तुम्हाला?
असं काय आता काय सांगू, नंतर तिकडे गेलं तर काय करणार आपण? स्थानिकचा आपल्या स्थानिकचा, त्याच्यामुळे आपल्याला BJP निवडायचं म्हणजे एकच आमचा मुद्दा, स्थानिकचा माणूस निवडायचा, त्याच्यामुळे आमच्या भागातला काहीतरी विकास होईल.
ते कदाचित हो. दोन्ही पक्षांना, भाजप आणि काँग्रेसनं नवीन उमेदवार दिले.
दिले.
एकीकडे किसनराव वानखेडे BJPचे, साहेबराव कांबळे काँग्रेसचे.
हो.
तुमचं मतदान कोणाला?
किसन काकाला.
बरं, का किसन का?
परिचयाचा माणूस आहे आणि त्या काँग्रेसचा जे माणूस दिला ते आमच्या परिचयाचा नाही.
बरं.
हो, 2 वर्षात नवीन आलेला माणूस आहे उद्या.
बरं, किसन काका पण नवीनच आहे ना?
पण ते किसन काका इथला आहे, स्थायीचा आहे, स्थायिकचा आहे.
आणि हे जे साहेबराव कांबळे ते पण बेलखेडचे म्हणते नाही, बेलखेडचे आहे ते म्हणते ना, बेलखेडचे आहे, तालुक्याचे आहे.
साहेबराव कांबळे. हां, नाही नाही नाही, ते आम्हाला ते ग्रहण आहे, ते आम्हाला ते गलत बोलत आहे मला, माझ्या मते तरी, आमच्या मतदाराच्या मते. हो.
संपर्क आला नाही का तुमचा कधी?
नाही, संपर्क नाही आला. आणि उद्या येता कधी तुम्ही म्हणता, आम्ही म्हणतो ना, ते राहतही नाही येतं ते. त्याच्याकडे कसं काय जाणार आम्ही? काँग्रेसकडे कसं का जाऊ? मग किसन काका तरी स्थायीचा माणूस आहे, स्थानिकचा आहे ना, उमरखेडचाच आहे ते, असं म्हणा गोरणा बेल मरसूलचा आहेच ते वर.
आता दोन्ही उमेदवार नवीन आहे, दोन्ही पक्षांना नवीन उमेदवाराला मैदानात उतरवलं, मतदान तुमचा कोणाला राहील?
किसनरावजी वानखेडे साहेब हे सतत 2 वर्षापासून या भागामध्ये सुख असो दुःख असो कोण्या याच्यामध्ये फिरत आहेत सतत. आणि त्याच्यानंतर ते अगोदर इंजिनियर असतेवेळेस आमच्या इथं जे पाटबंधाऱ्याची कामं झाली त्यावेळेसपासूनच लोकांच्या परिचयामधले उमेदवार म्हणजे किसनरावजी वानखेडे साहेब आहेत. त्यामुळं आम्ही किसनरावजी वानखेडे साहेब यांना सहकार्य करू.
बरं, आता काँग्रेसने पण नवीन उमेदवार दिला, त्याच्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
आता काँग्रेसचे उमेदवार म्हणजे नवीन आहेत ते, आता कुठंतरी कोण्या पदावर होते आणि ते राजीनामा देऊन आता या वर्षा 1.5 वर्षामध्ये आले आणि ते परिचित लोकांच्या काही नाही, त्यामुळं त्यांना काय आम्ही काय मतदान देऊ शकत नाही, सहकार्य करू शकत नाही. पुन्हा निवडून आल्यानंतर ते कुठं राहतील, काय राहतील आणि काय नाही तसा त्या कांबळे साहेबाचं होऊ शकते, परंतु किसनरावजी वानखेडे साहेब हे कार्यक्षेत्रातले आहेत.
साहेबराव कांबळे, भाजपाचे किसन वानखेडे, तुम्ही मत कोणाला करणार?
हां हां, आम्ही किसन वानखेडेला करणार.
काँग्रेसच्या उमेदवाराला का नाही?
आम्हाला कारण की 70 वर्ष काँग्रेस सरकार आलेले आणि त्यांना काही काम नाही केले. आम्हाला यांना किसन वानखेडे भाऊला देणार आहे. आम्ही मत करणार. आमच्या गाव आणि आम्ही जे.
बंदी भागाचा कुर्ली असो की मतखंडातला लोहरा खरूज असो, या गावातील अनेक नागरिकांनी आपल्या मनातला मत व्यक्त केलं. सध्याच्या आत्ताच्या घडीमध्ये महाविकास आघाडीचे साहेबराव कांबळेला भाजपा महायुतीचे उमेदवार किसनराव वानखेडे मोठा आव्हान देताना दिसत आहे. उद्या होऊ घातलेल्या 20 नोव्हेंबरच्या मतदानानंतरच कळेल या विधानसभेचा राजा कोण आहे.